Yes, thank you, thank you,
खूप खूप स्वागत Prathamesh तुझं letsupp मराठीमध्ये.
thank you so much, thank you so much, thank you. आणि लेट्सअपचे आताच मी बघितलं पेज, खूप भारी अपडेट्स असतात. मी आतापासून फॉलो करेन लेट्सअपला.
क्या बात आहे, thank you.
वा, आता नवीन सिनेमा येतो एक नंबर, जसं तू म्हणालीस की आता लोकांनी एवढं प्रेम दिलंय सिनेमांना आणि आता अजून एक सिनेमा येतोय उद्यापासनं, म्हणजे ऑलरेडी त्याचं बुकिंग सुरू झालंय बुक माय शोला. जर लोकांना तिकीट बुक करायची असेल तर लगेच ते तिकीट बुक करू शकतात.
तुझ्या आगामी चित्रपटाबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांग. तुझा ट्रेलर तर खूप जास्त सुपर डुपर हिट झाला आहे आणि मी सुद्धा बघितला.
हा हा.
एक महिन्यापूर्वीच ट्रेलर आला होता. तर तुझ्या सिनेमाबद्दल सांग.
मी सिनेमाबद्दल एवढंच सांगेन की लोकांनी ट्रेलर बघून तर काही लोकांना खूप आवडलाय, गाणी तर लोकांना प्रचंड आवडतायत. म्हणजे आता आम्ही ज्या ज्या कॉलेजेसना जातोय तिकडे युथ म्हणजे त्या गाण्यावर नाचतंय, थिरकतंय, डायलॉगला टाळ्या शिट्ट्या येत आहेत. सो उद्यापासून मला वाटतं परत टाळ्या शिट्ट्या डान्स होणार आहे थिएटरमध्ये. आणि मला असं वाटतं की एक सुंदर म्हणजे एंटरटेनमेंट तर आहेच, तर लोकांना मला एवढं सांगायचं की एंटरटेनमेंट तर आहेच, पण त्याच्यासोबत थोडंसं मेसेज पण आहे सिनेमामध्ये, खूप मोठा मेसेज आहे. सो तो मेसेज जो आहे तो आता आम्ही सांगणार नाही आहोत, पण लवकरच म्हणजे आता उद्यापासून लोकांना मेसेज तो कळेलच काय आहे. म्हणजे टकाटक मध्ये जसा एक छुपा मेसेज होता तसाच या सिनेमामध्ये सुद्धा असणार आहे आणि खूप भारी मेसेज आहे.
सिनेमा.
म्हणजे आम्हाला करताना पण तो इतकी मजा आली की एवढं चॅलेंजिंग, एवढं एंटरटेन करत मेसेज सांगणं आणि काहीतरी नवीन म्हणजे कॉमेडी मिस्ट्री असा जॉनर या सिनेमाला आहे. सो मिस्ट्री पण आहे, मेसेज पण आहे, कॉमेडी पण आहे, डान्स पण आहे, गाणी पण आहे. सो फुल ऑन एंटरटेनमेंट आहे सिनेमा.
बिलकुल बिलकुल. आधी हा सिनेमा मार्च मध्ये रिलीज होणार होता आणि त्यानंतर या सिनेमाची रिलीज डेट समोर गेली. तर असे काही प्रॉब्लेम आले होते का रिलीज डेट समोर गेली, किंवा जेव्हा रिलीज डेट समोर गेल्यानंतर सगळ्यात जास्त जे काम करत असतात सिनेमामध्ये कलाकार असतात त्यांच्यावर दडपण येतं, तर तसं तुझ्यासोबत काही झालं होतं का?
दडपण नाही आलं, कारण मला असं वाटतं की पॉझिटिव्ह गोष्टींसाठीच तो सिनेमा आम्ही पुढे नेला. आणि आता 1 एप्रिल मला वाटतं ते लिहिलेलं होतं 1 एप्रिल 1 तारीख आणि 1 नंबर. सो त्याच्यामुळे मला वाटतं असं दडपण नव्हतं आमचं, पण काही चांगल्याच गोष्टींमुळे हा सिनेमा पुढे गेला. आणि सगळे हाय म्हणतायत मला, hello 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 hello, सगळे हाय म्हणतात.
हाय, आणि खूप जास्त फॅन फॉलोईंग आहे तुझी आणि सगळे लोक हाय दगडू म्हणतात. तर मी सगळ्या जॉईन झालेल्या लोक सगळ्यांना विनंती करते की जर तुम्हाला प्रथमेशशी काही प्रश्न विचारायचे असणार तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर प्रथमेश कडून घेण्याचा प्रयत्न करू आणि प्रथमेश सुद्धा प्रश्नाचे उत्तर देणार.
येस येस.
हा म्हणजे मी जसा ट्रेलर बघितला त्याच्यानंतर मला वाटलं की marathi पाऊल पडतंय पुढं, म्हणजे मराठीमध्ये सुद्धा आता बोल्ड सिनेमा यायला लागले आहेत. तर सेन्सॉर कडून जेव्हा हा सिनेमा आपल्याला पास करून घ्यायचा होता त्यावेळेस काही अडचणी आल्यात का?
अडचणी नाही आल्या. मला वाटतं हा सिनेमा अडल्ट सिनेमा नाहीये. टकाटक अडल्ट सिनेमा होता. अडल्ट सिनेमा हा UA certified film आहे. सो त्याच्यामुळे 12 वर्षावरील जी माणसं आहेत ती सगळी मुलं, माणसं नाही मुलं जी आहेत ती सगळी, ती मुलं सगळी थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघू शकतात, एन्जॉय करू शकतात. आणि फॅमिली सोबत पण तुम्ही सिनेमा बघू शकता, फक्त तेवढा कम्फर्ट झोन तुमचा पाहिजे. कारण नाही म्हटलं तरी युथची लँग्वेज आहे, कट्ट्यावरची लँग्वेज आहे, तर त्याच्यामुळे ते लोकांना खूप रिलेट करेल की कट्ट्यावरची लँग्वेज परत एकदा, आणि जसे मित्र आपापसात बोलतात तसे एकमेकांशी बोलतो आहे आम्ही. आणि सेन्सॉरचा तसा काही प्रॉब्लेम झाला नाही, कारण सिनेमातला मेसेज मी जसं म्हटलं ना की मेसेज खूप स्ट्रॉंग आहे. सो आता कोणतरी विचारलं नवीन मूवी कोणता आहे असं विचारताय मित्रा, उद्याच रिलीज होतोय. ज्ञानेश्वर, असं ज्ञानेश्वर नाही काय, हा ज्ञानेश्वर विचारतोय कोणता मूवी आहे. एक नंबर मूवी आहे मित्रा, उद्या रिलीज होतोय.
एक नंबर एक नंबर कलाकार त्याच्यात काम करतोय प्रथमेश.
हा एक नंबर सुपर असं नाव आहे सिनेमाचं. मी एकदा ऍक्च्युली आता एक नंबर सुपर असं म्हटलं ना तर त्याने ते नाव लिहून घेतलं आणि एकाने म्हटलं अरे अभि ना आता नाव सांगा. मी म्हटलं मी काय सिनेमाची तारीफ करत नव्हतं, ते नावच आहे सिनेमाचं तसं. <laughs> लोकांना असं वाटेल की मी तारीफ करतो, तसं नाहीये. एक नंबर सुपर म्हणून माझा सिनेमा आहे, आता उद्याच रिलीज होतोय आणि बुक माय शोला तिकीट जर हवं असेल तर नक्की तुम्हाला अवेलेबल होईल. सो लगेच काढा तिकीट.
आणि तुझ्यासोबतचे सर्व कलाकार जे आहेत ते सर्व नवीन कलाकार आहेत. जितकं मी ट्रेलर मध्ये बघितलं तर त्या नवीन कलाकारांसोबत काम करताना तुला काय मज्जा आली किंवा सेटवरचे काही किस्से असतील तर ते आमच्या प्रेक्षकांना सांग.
ऍक्च्युली मला असं वाटतं की ते जे सगळे नवीन कलाकार आहेत ते माझ्या कॉलेजचे आहेत, म्हणजे त्याच्यातले 4-5 लोक माझ्या कॉलेजचेच आहेत. सो त्याच्यामुळे मला असं काही नवीन वाटलं नाही, पण मजा खूप आली, कारण स्वतः कॉलेजची मुलं होती आणि एकमेकांची खेचत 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 काम करणं असेल किंवा एकमेकांना मोटिवेट करणं असेल किंवा एखादा चुकत असेल तर त्याला सांभाळून घेणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी खूप भारी होत्या. आणि म्हणजे सुमित बोक्षे, ऋषिकेश धामापूरकर, मग अक्षता पाडगावकर, आयली घिया, प्रणाली धावरे, असे सगळे माझे को ऍक्टर्स आहेत. त्याच्याबरोबर मिलिंद शिंदे आहेत. सो त्याच्यामुळे असे मोठे मोठे पण ऍक्टर्स होते आणि असे आमच्या वयाचे पण ऍक्टर्स होते. सो त्याच्यामुळे काम करताना खूप मजा आली. आणि मला असं वाटतं की ती जी बॉन्डिंग आहे की सिनेमात जी एक लागते मित्रांची, ती आम्हाला दाखवावी लागली नाही, ती ऑलरेडी आमच्यामध्ये होती. सो त्याच्यामुळे ते खूप छान होतं. आणि माझा एक सोलो आहे तर एक 7 मिनिटाचा याच्यात, जसा टकाटक मध्ये होता एक 6 मिनिटाचा, आणि आता याच्यात 7 मिनिटाचा आहे. सो तो वन शॉट आहे आणि त्या वन शॉट मध्ये म्हणजे मला त्याचे खूप सारे टेक झाले आणि त्या टेकसाठी मी जवळजवळ मला वाटतं 20 वगैरे टेक झाले असतील. आणि त्या 20 टेक मध्ये सुद्धा माझे जे मित्र होते ऋषिकेश धामापूरकर किंवा सुमित बोक्षे किंवा हरीश म्हणून एक मुलगा होता आमच्याबरोबर, तर त्यांनी एवढा सपोर्ट केला मला की ते असं आपोआपच येऊन गेलं माझ्या टेकमध्ये आणि तो टेक इतका मस्त झालाय. तुम्ही सोलो बघाल, काही काही पॅचेस आम्ही त्याच्यावर टाकले आहेत. तर त्याच्यातला एक डायलॉग भारी आहे की पोरी आयुष्यात येतात त्या चांगल्याच असतात, पण खरी आयुष्याची वाट लावतात ते मित्र लावतात. सो ते तुम्हाला कशी लावतात ते तुम्हाला एक नंबर मध्ये करायला मिळेल, <laughs> बघायला मिळेल.
हा डायलॉग ट्रेलरमध्ये सुद्धा आहेत. ऍक्च्युली ट्रेलरच्या एंडिंगला पण हा डायलॉग आहे, तुम्ही ट्रेलर बघितला.
हो, बरोबर बरोबर. हा खूप भारी डायलॉग आणि सगळ्यांना रिलेट होतो तो डायलॉग.
विशेष नाही. म्हणजे एकंदरीत तुला सांगायचं की तुम्ही कट्ट्यावर जशी मजा करता कॉलेजमध्ये असताना तशीच मजा सेटवर सुद्धा केली आहे.
हा, येस येस येस, खूप खूप मजा केली. आणि म्हणजे आंबे खाणं असेल किंवा आम्ही कोकणात शूट करत होतो मे महिन्यात, सो त्याच्यामुळे आंबे खाणं असेल, आंबे कॉस्ट्युमवर सांडणं असेल, मग कॉस्ट्युम ताई आम्हाला ओरडायच्या की असं कसं असं कसं, मग कधी कधी तो कॉस्ट्युमचा डाग लपवा, मग दुसऱ्या दिवशी ती आम्हाला ओरडायची की कोणी ह्या आंबे सांडले वगैरे, असं सगळं किस्से खूप व्हायचे. आणि आमचा साऊथ इंडियन सिनेमॅटोग्राफर होता एक, तो तुकडे तुकडे गाणं जे आहे तो असा गायचा की माझे तुकडे तुकडे तुकडे, ऍक्च्युली वर्डिंग अशी की माझे तुकडे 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 होतील ग, तर तो गायचा असा की माझे तुकडे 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 होस्ती वदे. आम्ही म्हणतो होस्ती वदे काय आहे, आणि त्याच्यावर तो तुफान नाचायचा. म्हणजे आम्ही जवळजवळ, आम्ही एक तर यंगस्टर होतो, आम्ही सकाळी 6 पासून शूट चालू करायचो, 6ला आम्ही उठायचो, 7 पासून वगैरे शूट चालू व्हायचं आणि संध्याकाळी 6 6:30ला पॅकअप झालं की आम्ही दोन्ही गाणी लावायचो, म्हणजे बाबूराव झाला टाईट आणि तुकडे तुकडे असे दोन्ही गाणी आम्ही लावायचो आणि दोन्ही गाण्यांवर गाणी संपेपर्यंत नाचायचो. त्याच्यामुळे ती जी एनर्जी होती ती सिनेमात तुम्हाला बघायला मिळेल आणि सिनेमागृहात तर लोक नाचणारच आहेत, सो ती एनर्जी डायव्हर्ट होणारच आहे.
प्रथमेशचा सिनेमा म्हटला तर सुपर डुपर हिट एक ना एक गाणं तर सिनेमामधनं बाहेर निघतंच. म्हणजे पुढचा आता आम्हाला 6 महिने लग्न असो, बर्थडे पार्टी असो किंवा काही असो, तर प्रथमेश मूवीचं गाणं सुपर डुपर हिट गाणं आम्हाला ऐकायला मिळेल.
हो,
तर या गाण्यासंदर्भातला तुझा काही वेगळा कन्सेप्ट आहे का? म्हणजे म्युझिक डिरेक्टर यांच्यासोबत काहीच आहे का?
मला असं वाटतं म्युझिक डिरेक्टरवरच.
तुझ्या पिक्चरचं गाणं सुपरहिटच होतं नेहमी.
हो हो, नाही आणि ऍक्च्युली मला असं वाटतं की म्युझिक डिरेक्टरचं जास्त श्रेय आहे त्याच्यात की, आणि मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात म्हणजे चिनार दादा, महेश दादा असतील किंवा आता वरुण लिखते, जय अत्रे यांनी म्युझिक दिलेलं आहे याचं, म्हणजे जय अत्रेने लिहिलेलं आहे आणि वरुण लिखतेने म्युझिक केलेलं आहे एक नंबरचं. तर ते जे लिरिक्स लिहितात किंवा जे म्युझिक करतात त्याच्यामुळे ऍक्च्युली त्याच्यावर थिरकावं असं कोणालाही वाटेल. ते फक्त एक काय म्हणूया आपण, केक चांगला असतो आणि वरची चेरी असते ना, ती वरची चेरी आपण बघत असतो. तर चेरीचं काम कदाचित मी करतो की म्हणजे प्रथमेश परब त्याच्यात दिसतो, पण ऍक्च्युली केक बनवायचं काम त्या म्युझिक डिरेक्टर्सचं असतं. सो तो गोड ऑलरेडी असतो, फक्त ते काय होतं की क्रेडिट मी घेऊन जातो की प्रथमेश परबचं गाणं, पण ते तसं नसतं, ते खूप लोकांचे कष्ट असतात. मी फक्त त्याच्यावर मनापासून असा विचार करतो की हे गाणं जर आपल्याला नाचणार मिळालंय तर तेवढं खूप चांगल्या रीतीने मनापासून आणि प्रामाणिकपणे आणि हंगामा नाचलं पाहिजे. सो ते मी नाचायचा फुल प्रयत्न करतो आणि ते लोकांना आवडतं खूप जास्त.
विषयच नाही, प्रथमेश असल्यानंतर लोकांना आवडणारच आहे.
Thank you, thank you, thank you. आता इथे पण खूप सारे हे येतात, कमेंट्स येतात की खूप लोकांनी.
खूप कमेंट्स आहेत त्या पण आपण वाचायला पाहिजे.
येस,
ऍक्च्युली दगडू खूपच प्रेम आहे लोकांचं तुझ्यावरती, दगडूसाठी.
माझ्याशी तरी बोल. हो, दगडूसाठी खूप प्रेम आहे लोकांचं. हाय दगडू, कसा आहेस? हॅलो हॅलो सगळ्यांना हॅलो. भावा गाडीत बसलाय का? हो, गाडीत बसलोय. नवीन गाडी घेतली मी, क्रेटा, त्याच्यात बसलोय. आता आम्ही ऍक्च्युली ट्रॅव्हलिंगच करतोय.
क्या बात.
आम्ही आता औरंगाबादला चाललोय एक नंबरच्या प्रमोशनसाठी. आम्ही काही कॉलेजेसमध्ये आता गेलो होतो. तुम्ही आता व्हिडिओज आधी फोटोज बघत असाल.
इन्स्टाला की तू प्रमोशन मध्येच आहे आणि तू
प्रमोशन मध्ये फिरतोय मी, त्याच्यामुळे.
लेट्सअपला त्यामधून वेळ दिला, त्यासाठी खूप खूप तुझे आभार, धन्यवाद मनापासून.
येस येस, आहे माय प्लेजर. आणि मला पण मजा येते असं लाईव्ह वगैरे करायला मध्येच.
क्या बात है. ट्रेलर बघितल्यानंतर ट्रेलरमध्ये डबल मिनिंग जोक आहेत, कॉमेडी पण आहे आणि सस्पेन्स पण आहे. तर एकंदरीत स्टोरी जेव्हा तुझ्यासमोर पहिल्यांदा आली होती सिनेमाची, तेव्हा तुझं रिॲक्शन काय होतं?
रिॲक्शन एक नंबर असं होतं ऍक्च्युली, कारण मला असं वाटतं माझ्यामुळे मी जेव्हा रिॲक्शन दिली होती त्याच्यावरच त्यांनी टायटल ठेवलं असेल सरांनी की एक नंबर स्टोरी आहे म्हणून.
क्या बात.
कारण काय होतं, बऱ्याचदा एकाच अंगाने स्टोरी जात असते किंवा कुठली एक कथा ऐकली तर ती एकाच अंगाने होत असते. पण या स्टोरीमध्ये विविध अंगांनी म्हणजे विविध काय म्हणूया आपण की गाणी असतील किंवा त्याची मांडणी असेल किंवा सस्पेन्स असेल त्याच्यातला, किंवा एक थ्रिलर भाग आहे त्याच्यातला तर तो असेल, किंवा कॉमेडी असेल, किंवा थोडं युथफुल कॉमेडी असेल, किंवा स्मार्ट कॉमेडी असेल, किंवा स्लॅपस्टिक कॉमेडी असेल, तर ह्या सगळ्याचं मिक्सचर करून ती स्टोरी लिहिली गेलेली आहे. सो त्याच्यामुळे ते असं खूप इंटरेस्टिंग होतं आणि ते असं होतं की अरे यार, हे लोक हसवतायत पण आणि एक सस्पेन्स पण क्रिएट करतात, एक थ्रिलर पण आहे. बरं, जे घडतंय सिनेमात ते तर मी सांगू शकत नाही, पण ते जे घडतंय ते कोण घडवतंय हेही लोकांना कळत नाही. मग ते कळल्यानंतर पण लोक शॉक होतात की अरे हा कसं काय, हे का केलंय. बरं, त्याच्यानंतर जेव्हा कळतं तेव्हा मग ते एकदम शॉक मध्येच जातो पब्लिक. मग मी जेव्हा ऐकली होती स्टोरी तर मी तर असं होतो, अरे यार काय स्टोरी यार, कुठून कुठे काय कसं. आणि ट्रॅव्हलिंग असतं ना की आपण एक इमॅजिन करतो की ह्याच्यानंतर हे होईल, ह्याच्यानंतर हे होईल, ह्याच्यानंतर हे होईल, पण ह्या सिनेमात काहीतरी वेगळंच होतं आणि खूप भारी होतं. म्हणजे ते आता मी तोंडावर येईल माझ्या, पटकन मी सांगून बसेन, पण तुम्ही उद्यापासून बघा थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण एवढी एक्साइटमेंट आहे ना फिल्ममध्ये, म्हणजे तुम्हाला बघताना पण जाणवेल.
उद्या रिलीज होणार आहे का?
जशी तुम्हाला टकाटक मध्ये जाणवली होती की अरे यार पुढे काय, पुढे काय, पुढे काय, त्याच्यापेक्षा डबल एक्साइटमेंट असेल की आता पुढे काय, पुढे काय. आणि सिनेमा संपल्यावर पण तुमच्या डोक्यात विचार राहतील की अरे याच्या पुढे काय, असं पण आहे सिनेमात. सो त्याच्यामुळे खूप भारी बांधली आहे.
क्या
म्हणजे मिलिंद सरांचं ऍक्च्युली याच्यावर कौतुक आहे की मिलिंद कवडेंनी तो स्क्रीन प्ले तसा लिहिलेला आहे आणि फार भारी आहे. म्हणजे तुम्हाला एक नंबरच असंच तोंडावर येईल. म्हणजे मी जेव्हा ऐकली होती तेव्हा पण माझ्या तोंडी येत होतं की एक नंबर आहे. सो त्याच्यामुळे स्क्रीन प्लेची मजा आहे आणि खूप वेगवेगळ्या अंगांनी विचार केला आहे सिनेमाचा. सो त्याच्यामुळे मजा येईल लोकांना बघायला.
क्या बात. जसं की
भावा तिकीट बुक असं म्हणतो ऑलराऊंडर विकी. येस, सगळ्यांनी करा तिकीट बुक.
क्या बात.
बुक माय शो वर जा किंवा माझ्या लिंकवर जा. बुक माय शोची लिंक आहे माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवर, वेबसाईटच्या, तिकडे जाऊन तुम्ही लगेच बुक करू शकता.
भारी मूवी
भावा हॉरर मूवी आहे का असं विचारतायत. It's Rao Rohit. नाही, हॉरर नाहीये, पण सस्पेन्स आहे, सस्पेन्स मिस्ट्री आहे, हॉरर नाहीये मूवी.
क्या बात. एका तुझ्या खोडकर फॅनचा प्रश्न आहे की तुझं प्रथमेश, तुझं एज्युकेशन किती झालंय, की तू पण 35% काठावर पास आहे?
नाही, 35% घाटावर पास नाहीये मी. मी ऍक्च्युली मी BBI केलंय, म्हणजे bachelor in bank and insurance, तर ते मी केलंय. आणि म्हणजे बीकॉमचाच एक पार्ट असतो तो बँक अँड insurance.
हो, I know, माझं झालंय.
सो नाही, म्हणजे त्याला माहित नसेल, कारण त्याने 35% म्हणल्यावर तर त्याला एक्सप्लेन करावं लागेल. सो मी ते केलंय आणि आहे म्हणजे बऱ्यापैकी शिक्षित आहे मी.
करेक्ट.
लोकांना मला जे रोल मिळतात, आणि ऍक्च्युली याच्यात मी पहिल्यांदा श्रीमंताची भूमिका केली आहे. माझ्या कॅरेक्टरचं नाव बाबूराव गणपतराव पाटील आहे या एक नंबरमध्ये. आणि पहिल्यांदा म्हणजे मी मिलिंद सरांचे खरंच आभार मानतो इथे की मला पहिल्यांदा श्रीमंताची भूमिका दिली. म्हणजे माझ्या खिशात पैसे होते यावेळी, वॉलेट होतं सगळ्यात महत्वाचं, की मी कॅरी म्हणजे मी गाडीत, माझ्या स्वतःच्या गाडीत बसायचो <laughs> या फिल्ममध्ये. सो माझ्या गाडीत ना आम्ही सगळे कोकणात जातो, माझ्या पैशांवर हे सगळे अय्याशी करत असतात मित्र माझे, असं सगळं दाखवलंय. सो ते ऍक्च्युली खूप एक्साइटिंग होतं, म्हणजे वेगळं होतं काहीतरी माझ्यासाठी, की पहिल्यांदा मी सिनेमात पैसे खर्च करतोय. नाहीतर मी प्रोड्युसरकडनं फक्त पैसे घेतलेत, पहिल्यांदा खर्च करण्याची भूमिका केली.
असं रिअल लाईफ मध्ये पण होतं का तुझ्यासोबत की तुझे मित्र आणि तू, म्हणजे तुझे मित्र, तू खर्च करतो मित्रांवरती की तू कंजूस आहे?
नाही, असं काय नाही, आमचे मित्र सगळे इक्वल आहेत. म्हणजे जे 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 म्हणजे ज्या ज्या वेळी ज्याला ज्याला खर्च करायचा असतो ते ते करतात, असं काही म्हणजे फक्त एवढंच आहे की गुगल पे वर किंवा आता काही नवीन जे ऍप आलेले आहेत ते जर ट्रान्सफर झाले की त्याच्यानंतर मित्रांचे पैसे तुम्हाला कधी येतील किंवा तुम्ही मागू शकाल का, ही भीती सगळ्यांनाच असते, म्हणजे प्रत्येक मित्राला, आणि ती असलीच पाहिजे, नाही तर मग ती मैत्री कशी.
याची गॅरंटी.
मग 4 वेळा तरी मेसेज करावा लागतो की अरे ते पैसे राहिले होते ते पाठव, मग तो म्हणतो हा पाठवतो रे, म्हणजे तो वेगळ्या भाषेत सांगतो, आता मी बोलू शकत नाही या भाषेत, की एक नंबर मध्ये वापरली आहे भाषा.
भाषा.
हा, एक नंबर मध्ये वापरली ती बघा तुम्ही.
जसं की तू बोलला की सिनेमा अडल्ट नाहीये, पण सिनेमामध्ये बरेचसे सीन आहेत, बरेचसे असे शूट आहेत जे बोल्ड दाखवले आहे, आणि त्या जेव्हा ट्रेलर आला त्यानंतर तुझ्या फॅन फॉलोइंगने तुला कसा रिस्पॉन्स दिला? फॅन्सने तुला कसा रिस्पॉन्स?
नाही, मला असं वाटतं की टकाटकला जसा रिस्पॉन्स होता की काही लोक जे होते जे खूप अगेन्स्ट होते त्या सगळ्या गोष्टींच्या, आता आम्ही ट्रेलर टाकल्यानंतर काही लोक जे होते टकाटक जो बघून आलेले आहेत जे लोक, त्या लोकांनी थोडंसं आमच्या बाजूने कल दिलेला आहे. पण अजूनही काही लोक आहेत ज्यांना असं वाटतंय की ह्यांनी काय करून ठेवलंय मराठी इंडस्ट्रीचं, म्हणजे लोक असं म्हणतात की भोजपुरी सिनेमा वगैरे असं काही करताय का तुम्ही वगैरे सिनेमा, तर तसं अजिबात नाहीये. आम्ही खूप जबाबदारीने एखाद्या काय म्हणजे आपण लिमिटेशन्स पाहिलेले आहेत आणि खूप सुंदर असा मेसेज आहे. म्हणजे या सिनेमात, म्हणजे सिनेमा बघितल्यानंतर लोकांना सगळ्या त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील पहिली गोष्ट तर. आणि या सिनेमात ना म्हणजे माझा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता वुमन्स डेला, एक व्हिडिओ मी टाकला होता वुमन्स डेला.
हा,
त्या व्हिडिओमध्ये मी जो पॅच म्हणतो आहे तो खूप मोठा पॅच आहे, म्हणजे सिनेमात तो अख्खा मोठा पॅच आहे.
तुझा
आणि त्याच्यात ना एक अंडरलाईन म्हणजे अंडर करंट हाच आहे त्याचा, की त्याच्यात ना लोकांना एवढंच सांगायचं की मुलींचा आदर हा झाला पाहिजे, मुलींना फ्रीडम हा मिळाला पाहिजे. म्हणजे आता जे लोक कमेंट करतात ते पण ऍक्च्युली मुलींच्या कपड्यांवरच करतात जनरली बघायला गेलं तर. सो तसं ते नाहीये, ते म्हणजे ते ऍक्च्युली बीचवर मुली बिकनी वेअर करतातच, सो त्याच्यामुळे ते दाखवलं तर त्याच्यात काही चुकीचं नाहीये. फक्त आम्ही दाखवताना याचा विचार केला की मुलांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ते दिसलं पाहिजे. सो ते एक लोकांनी, आणि त्याच्यात पण एक मिस्ट्री आहे, म्हणजे ते बीचवर मुली का फिरतायत, सो त्याच्यात पण एक मिस्ट्री आहे. ते आता मी सांगणार नाही, ते तुम्हाला उद्यापासून बघायला मिळेल. पण ज्यांना ज्यांना असं वाटतंय की भोजपुरी सिनेमा केलाय का किंवा आपली संस्कृती वगैरे मराठी संस्कृती वगैरे तुम्ही म्हणजे त्याला काहीतरी डागच लावताय वगैरे, तर तसं काही नाहीये. खूप प्रामाणिकपणे जे आत्ताचं युथचं विचार आहे, आताच्या युथची भाषा आहे, ती वापरून त्यांना त्यांच्या मर्यादा दाखवल्या पाहिजेत. म्हणजे जनरली काय होतं, आपण एखाद्यावर बंधनं लादली, आपल्याला असं कोणी सांगितलं की हे करू नको, की आपण युथ असल्यामुळे आपण ते करतोच, आपण ते मुद्दाम करतो, कारण आपण आपलं रक्त जे असतं ते सळसळत असतं एकदम. सो त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या मर्यादा सांगितल्या पाहिजेत की म्हणजे एखादा ड्रिंक करत असेल पार्टीमध्ये जाऊन ड्रिंक करत असेल तर त्याची काही चुकीचं नाहीये, पण त्या ड्रिंकचा कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. त्या ड्रिंकचा जर समोरच्याला त्रास झाला तर मग ते वाईट. मग ती जी एक मर्यादा आहे ती मर्यादा सांगणारा हा एक नंबर आहे. सो त्याच्यामुळे लोक आमच्या बाजूने येतील परत. एक नंबर जेव्हा उद्यापासून रिलीज होईल, लोक बघतील तेव्हा येतील.
सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला दगडूकडून पण काहीतरी ऐकायचं आहे, तर दगडूच्या अंदाजात काहीतरी सांग तुझ्या नवीन मूवी बद्दल.
मी तुम्हाला सांगतो, आई बाबा आणि साईबाबाची शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना, उद्या एक नंबर येतोय. बुक माय शोवर आता तिकीट काढा आणि लगेच जाऊन सिनेमा हाऊसफुल करून टाका, कारण एक नंबर झालेला आहे सिनेमा. आणि टाइमपासने जेवढं तुम्हाला प्रेम दिलं होतं, जेवढी मजा दिली होती, टकाटकने जेवढी मजा दिली होती, त्याही पेक्षा जास्त एक नंबर तुम्हाला मजा देईल तुम्ही थिएटरमध्ये जाल. कारण वेगवेगळ्या, मी जसं म्हटलं, वेगवेगळ्या प्रकारची कॉमेडी, वेगवेगळ्या प्रकारचं ऍक्शन पण आहे फिल्ममध्ये यार, तर मी विसरलो, ऍक्शन पण आहे फिल्ममध्ये. सो खूप साऱ्या गोष्टी या सिनेमात आहेत आणि प्लीज तुम्ही थिएटरमध्ये हा अनुभवा आणि प्लीज OTT ला येईल वगैरे असं करू नका, थिएटरमध्ये जा, तिकीट काढा आणि प्लीज बघा. आणि मित्रांसोबत जा, मैत्रिणींसोबत जा, म्हणजे मित्र मैत्रिणींसोबत गेले तरी चालतील, असा काही प्रॉब्लेम नाहीये, कोणी येऊ शकते हा सिनेमा बघायला.
एक सगळ्यात जास्त तर तुझ्या मनाला हात घालणारा प्रश्न आहे की मिलिंद सरांसोबत तुझा टकाटक खूप जास्त सुपरहिट झाला होता आणि आता मिलिंद सरांसोबत तुझा एक नंबर येतो आहे, एक नंबर सुपर पिक्चर येतो. तर मिलिंद सरांसोबतचं बॉन्डिंग आणि मिलिंद सरांसोबतचं ट्युनिंग बद्दल तू आम्हाला काय सांगशील?
मला असं वाटतं की मिलिंद सर आणि माझं बॉन्डिंग टकाटक एक नंबर आहे, एक नंबर टकाटक आहे. कारण म्हणजे आता काय झालंय की मिलिंद सर जेव्हा म्हणजे मिलिंद सर आता कुठलीही स्टोरी लिहितील तर मला ते ऐकवतील, म्हणजे मी जरी नसलो तरी ते मला ऐकवतील. आणि एवढं प्रेम आमचं एकमेकांवर आहे. आणि बऱ्याचदा स्क्रीन म्हणजे आम्ही शूटिंग करत असताना बऱ्याचदा काय होतं की मी एखादी जागा सांगतो ऍक्टरला, म्हणजे माझ्या को ऍक्टरला, आणि तीच जागा मिलिंद सर मॉनिटरवरनं चालत येतात आणि तीच जागा को ऍक्टरला सांगतात, सेम जागा. म्हणजे असं बऱ्याचदा आमचं झालंय. टकाटक 2 ला आता आम्ही टकाटक 2 चं पण शूटिंग केलं तेव्हा तर बऱ्याच झालं, आणि एक नंबर मध्ये पण इतक्यांदा झालं. म्हणजे मी एखादा सीनचा विचार करत असायचो की आपण हा असा करून बघूया का सर, आणि मी सरांना सांगायचो आणि सरांनी ऑलरेडी रायटरला सांगितलेलं असायचं की असा लिही. सो हे पण बऱ्याचदा झालंय. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमचं एक काय म्हणूया क्रिएटिव्ह बॉन्डिंग जे आहे ते हळूहळू आता आम्ही पर्सनल लेवलला पण खूप जास्त फ्री झालेलो आहोत. म्हणजे ते मला मोठ्या भावासारखे आहेत, ते मला स्वतःचा छोटा भाऊच मानतात. सो त्याच्यामुळे ते एक बॉन्डिंग आमचं आहे आणि ते बॉन्डिंग असंच वाढत जाईल मला असं वाटतं.
म्हणजे तेरे दिल का मेरे दिल से रिश्ता पुराना है असं म्हणायला हरकत नाही.
हा बरोबर, खरंय खरंय खरंय. एक नंबर नातं आहे असं म्हण आता, कारण आता एक नंबर रिलीज होतोय.
आता
हा, एक नंबर सोडायचं नाही आपण.
एक नंबर होणार आहे. letsupp मराठीचं चॅनल एक नंबर आहे असं तू बोललाय.
हा. हो, letsupp marathi तर एक नंबर आहे. मी आता अपडेट बघत होतो, तू जेव्हा मला फोन केलास ना ते बघत होतो अपडेट.
हा,
अपडेट खूप असतात letsupp मराठीचे आणि खूप भारी असतात. म्हणजे खूप भारी नाही, एक नंबर असतात, सॉरी.
आणि एक नंबर सगळं आज कसं आहे, एक नंबर. आपल्या गप्पा झाल्या, एक नंबर.
सगळं एक नंबर. येस, काही जणांचे मेसेज ऑफिशियल 21441 हाय म्हणते, आकांक्षा म्हणते हा हाय हाय, सगळ्यांना हाय.
आणि एक नंबर सुपर.
लुकिंग ब्युटिफुल. ब्युटिफुल कोण मला म्हणतोय? निरंजन तू ब्युटिफुल का तिला म्हणतोय?
मला म्हणत असणार.
बिग फॅन. हा, मेरा बिग फॅन.
आणि लोक म्हणतात की पण पॉसिबल नाही आहे ते.
काय काय?
सगळे म्हणतात की दगडू एक्सेप्ट कर आमची रिक्वेस्ट, आम्हाला बोलायचं आहे तुझ्याशी.
नाही आता, नाही आता पॉसिबल नाहीये. टकाटक तू केव्हा येणार आहे? लवकरच अनाऊन्स होईल टकाटक 2 ची डेट, लवकरच.
आता आपण आपलं लाईव्ह एंड करूया, कारण की तुला औरंगाबादला प्रमोशनसाठी जायचं आहे आणि तू मला बोलला होता की 20 मिनिटं मी तुला देणार आहे आणि मला वाटतं की
हो हो, हे बघ ना, हे सगळे थांबलेत बघ, माझ्यासाठी थांबलेत बिचारे बघ, सगळे बिचारे उभे आहेत.
हा
सर का कब खतम होगा, अभी हम लोग कब निकलेंगे, <laughs> त्यांचं सुरू आहे.
कप
Yes.
एवढा हॅक्टिक शेड्यूल मधून तू आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद तुझे आणि खूप खूप आभार. आणि एक number Super cinema तुझा येणार आहे आणि तू धमाल करणार आहे उद्यापासून थिएटरमध्ये, मला माहिती आहे.
Thank you so much.
त्यासाठी तुला all the best.
Yes, Thank you so much.
आणि आपण लाईव्हला लेट्सअपला जोडू. आता जाता जाता तू एकदा आणखी तुझ्या फॅन्सला आणि letsupp मराठीच्या फॅन्सला तुझ्याकडून तुझ्या पिक्चरसाठी काही सांगायचं असेल तर सांगू शकतोस.
LetsUpp मराठीच्या सगळ्या फॅन्सना मी विनंती करतो की प्लीज उद्या जाऊन थिएटरमध्ये एक नंबर बघा. ऑलरेडी बुक माय शोवर तिकीट बुकिंग सुरू झालेलं आहे. माझ्या अकाउंटला तुम्ही गेला तर तुम्हाला तिकडे लिंक सापडेल, तिकडूनही तुम्ही बुक करू शकता तिकीट. तर लगेच जा आणि लगेच बघा आणि सगळ्या महाराष्ट्रात हाऊसफुल करून टाका प्लीज, कारण खूप सिनेमे आहेत थिएटरमध्ये आणि त्या सिनेमांमध्ये आपला मराठी सिनेमा जर चालवायचा असेल तर तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन मराठी सिनेमा बघावा लागेल. सो विनंती करतो उद्यापासून प्लीज बघा एक नंबर, तुमच्या जवळच्या लांबच्या जिकडे कुठे असेल तिकडे जाऊन बघा, मजा करा.
पॉसिबल की प्रथमेशचा सिनेमा कसा असणार आहे? एक नंबर super.
एक नंबर. येस येस, चलो bye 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 bye.
Bye, take care, good day, bye.
Yes, thank you, thank you so much.
Bye.